नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे झणझणीत अशी मटणाची भाजी. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी कोणते कोणते मसाले घेतलेले आहे ते तुम्हाला सर्वप्रथम दाखवते. धने घेतलेले आहे एक छोटी वाटी, थोडंसं खोबरं कापून घेतलेलं आहे, एक शेजपान आणि एक शेजफूल घेतले, एक मसाल्याची विलायची, एक साधी विलायची, चार ते पाच लवंग, एक कलमीचं तुकडं, दोन बाजाचे तुकडे, चार ते पाच मिरी घेतलेली आहे, एक थोडीशी जायपत्री, एक बदाम, एक काजू आणि दहा ते बारा लाल मिरची, दोन मीडियम साईजचे कांदे बारीक असे कापून घेतलेले आहे, एक छोटं अद्रकचं तुकडं कापून घेतलेलं आहे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि वाटण्यासाठी थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. आता आपल्याला मटण शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी कुकरमध्ये दोन चमचे तेल घातलं, त्यात हळद घातली आणि मटण घालून थोडंसं मीठ घालायचं आणि दोन ते तीन मिनिट हे उकळी आणून घ्यायचं, झाकण न लावता. आता याला उकळी आलेली आहे, यामध्ये मटण शिजेल इतपत पाणी घालायचं, जास्त पाणी अजिबात घालायचं नाही. आता याला सुद्धा झाकण न लावता उकळी आणून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता उकळी आलेली आहे. आता याला आपण झाकण लावायचं आणि पंधरा मिनिट हे मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. आता आपले मटण शिजते तोपर्यंत आपण मसाले भाजून घेऊयात. आता त्यासाठी मी लाल मिरची घातली आणि त्यावर थोडेसे तेल घालून ती सुद्धा मंद आचेवर भाजून घेते. तुम्ही बघू शकता आता आपली मिरची भाजलेली आहे. आता आपण कांदा देखील लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. आता यावर आपण खडे मसाले, पूर्ण खडे मसाले एकत्र भाजून घ्यायचे. हे सुद्धा लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यावर थोडंसं तेल घालायचं आणि मंद आचेवर लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर आपण जे खोबऱ्याचे काप केलेले होते ते सुद्धा तव्यावर घालून लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. आता आपले सर्व मसाले आपण मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. त्यासाठी आपल्याला अगोदर सुके मसाले मिक्सरला फिरवायचे आहे, म्हणून अगोदर खडा मसाला मी मिक्सरला फिरवून घेणार आहे, पाणी न घालता. तर तुम्ही बघू शकता आपली खड्या मसाल्याची पूड झालेली आहे. आता यामध्ये आपण लाल मिरची घालायची आणि त्याची सुद्धा बारीक अशी पूड करून घ्यायची, पाणी न घालता.
आता खडा मसाला आणि लाल मिरचीची पूड तयार आहे. आता यामध्ये आपण जे ओले मसाले घेतलेले होते ते सुद्धा यामध्ये घालायचे आहेत, जसे की भाजलेला कांदा, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर. वाटणामध्ये थोडीशी कोथिंबीर हे घ्यायचीच, म्हणजे आपल्या वाटणाला मस्त अशी चव येते. आता पाणी घालून हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मस्त असं वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण फोडणी देऊयात. आता फोडणी देण्याच्या अगोदर आपल्याला अगोदर मटण पाहायचे आहे की आपले शिजले की नाही. तुम्ही बघू शकता पंधरा मिनिटानंतर आपले मटण शिजलेले आहे. आता आपण फोडणी देऊयात. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये आपण रोजच्या भाजीसाठी जेवढे तेल घेतो त्यापेक्षा दोन ते तीन चम्मच तेल मी शिल्लक घेतलेले आहे आणि कडकडीत तापू दिली आहे. त्यानंतर हे वाटण यामध्ये घालायचे आणि मंद आचेवर मस्त असे परतून घ्यायचे. आता हे वाटण परतण्यासाठी आपल्याला पाच ते सहा मिनिट लागणार आहेत आणि पाच ते सहा मिनिटानंतर हे वाटण आपले मस्त असे परतले जाणार आहे. तुम्ही बघू शकता आपले वाटण तयार आहे. याला मस्त असं तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालायची, अर्धा चम्मच गरम मसाला घालायचा. गरम मसाला अजिबात जास्त घालायचा नाही, कारण आपण सर्व खडे मसाले यामध्ये घेतलेले आहेत. आता यामध्ये शिजलेले मटण घालायचे, मिक्स करून घ्यायचे आणि थोडं थोडं करत यामध्ये पाणी घालायचं आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट अशी भाजी आपल्याला बनवायची नाही आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी भाजी आपली तयार आहे. यावर थोडीशी कोथिंबीर घालायची, आता चवीनुसार मीठ घालायचं आणि याला मस्त अशी उकळी आणून घ्यायची. तयार आहे आपली झणझणीत अशी मटणाची भाजी. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हा सर्वांना मनापासून.